सोलापूर व्हायरलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. गेल्या सात वर्षापासून सोलापूर व्हायरलनं शहरातील घडामोडी, सामाजिक प्रश्न तसेच जनतेचा आवाज प्रभावीपणे पोहोचवण्याचं कार्य केलंय. आपल्या सत्यनिष्ठा आणि निर्भीड पत्रकारितेमुळे सोलापूर व्हायरल आज प्रत्येक सोलापूरकरांच्या विश्वासाचा आवाज बनलाय. या निमित्तानं संपादक, पत्र पत्रकार, तंत्रज्ञ आणि संपूर्ण सोलापूर व्हायरल परिवाराचं मनःपूर्वक अभिनंदन. आगामी काळातही अशीच प्रगती, विश्वास आणि जनसेवेची वाटचाल सुरू राहो हीच शुभेच्छा. नगरसेविका करुणा निलेश आंबरे, आमदार समाधान आवताडे साहेब यांच्या कट्टर समर्थक म्हणून सोलापूर व्हायरलच्या सर्व टीमला मनःपूर्वक शुभेच्छा देते. आपलं कार्य असंच जनतेच्या हितासाठी आणि सत्यासाठी पुढे नेत रहा.